हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आज युपीटी गटाकडून विरार स्टेशन परिसरामध्ये आज तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर आपण आता विरार पश्चिमेच्या रेल्वे स्थानक या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जे आहे तर शे- शेकडोच्या संख्येने जे आहे ते हे या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी रोषबाजी देखील त्यांची पाहायला मिळत आहे. कुठेतरी हिंदी भाषेची स- सक्ती ही महाराष्ट्रामध्ये लागू नये अशी मागणी करण्यात येत आहे. आपल्यासोबत या- या ठिकाणी जे काही शिवसैनिकांना त्यांच्यासोबत आहे.
काय?
दादा, काय सांगाल काय सांगाल एकंदरीतच कशा पद्धतीचं आंदोलन आहे, काय रूपरेषा आहे यांची?
हिंदी सक्ती सरकार करणार करायचं काय? साहेब, हे आंदोलन हा आंदोलन आहे हा महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आहे. हा आंदोलन जो आहे तो महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आहे. जर यांना महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या राज्याची भाषा संपवतात त्यानंतर त्या राज्याची संस्कृती संपवतात. जर आम्हाला या राज्याची संस्कृती थांबवायची असेल तर यांना सर्वात प्रथम मराठीच सक्तीची करायला पाहिजे. आमचं म्हणणं नाही, आमचा कोणत्या भाषेला विरोध नाहीये, पण कोणत्या भाषेला एखाद्या राज्यामध्ये सक्तीचं करणं हे असंविधानिक आहे आणि त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे मराठी बांधव म्हणून, कारण आम्ही शिवसैनिक कोणताही राजकारण करत नाही. जेव्हा जेव्हा राज्यावरती, जेव्हा जेव्हा हिंदुत्वावरती आणि जेव्हा जेव्हा मराठी माणसांवरती संकट येतं तेव्हा शिवसैनिक तेवढ्याच ताकदीने उभा राहतो. मला तुमच्या मार्फत फक्त एकच निरोप द्यायचा आहे, जो ठाण्यामध्ये रिक्षा चालवून जो म्हणतोय की मी बाळासाहेबांचा विचारधारेचा आहे, आणि जेव्हा बाळासाहेबांची विचारधारा ही मराठ्यांसाठी असते, बाळासाहेबांची विचारधारा ही मराठीसाठी असते, तेव्हा तो बाळासाहेबांचा वारसदार सांगणारा भडवा आज बिळात लपून राहिलाय की काय, हे मला तुमच्या मार्फत सांगायचं आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, काय रूपरेषा आहे या आंदोलनाची?
आम्हाला कुठल्या भाषेला आमचा विरोध नाही, पण महाराष्ट्रात मराठीच राहणार. मराठीच्या पुढे आम्ही काही चालून देणार. आम्हाला इथे दोन उपमुख्यमंत्री आहेत. आम्हाला एवढं तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून सांगायचं, एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते बाळासाहेबांच्या विचाराने चालू सांगतात, त्यांना लाज वाटली पाहिजे की महाराष्ट्रात मराठी भाषा संपवण्याचे प्रयत्न करतात, त्यांच्या बाजूला तुम्ही उभे आहेत, तर तुम्ही मुख्यमंत्री पदाचा लगेच राजीनामा दिला पाहिजे, एवढंच आम्ही सांगतो.
तुम्ही काय सांगाल? आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण ते- ते- त्यांच्याशी देखील बोलूया. काय सांगाल, काय काय सांगाल काय सांगाल ताई, आज तुम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केले, काय मागणी आहे आपली?
एकोणीसशे पंचावन्न साली संयुक्त महाराष्ट्रात अ, अशीच शासनाने अ, त्रैभाषिकचा आंदोलन करण्याचं अ, वर्चस्व त्यांनी जाहीर केलं होतं. त्यावेळेला मराठी माणसांनी अशीच होळी केली होती. त्याचीच प्रतिकृती म्हणून आज मराठी माणूस पुढे येऊन त्याची होळी करणार आहोत. म्हणून हिंदीची सक्ती करत असताना मराठी माणसांनी एकत्र येऊन आपली शक्ती दाखवायला पाहिजे. साठ वर्षापूर्वी मराठी माणसासाठी सगळ्यांनी हुतात्मे, एकशे सहा हुतात्मे ज- बलिदान दिलं, तसंच आता इथे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मा- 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 माणसाने मराठीसाठी पुढे येऊन एकजूट होऊन आपली एकी दाखवली पाहिजे आणि महा- मराठी टिकवली पाहिजे. फक्त मराठा महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी आणि मराठीच ही झाली पाहिजे, अशी सक्ती केली पाहिजे, एवढीच विनंती.
दादा, काय सांगाल, पाच जुलै रोजी आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे, कसा प्रतिसाद आहे, काय काय रूपरेषा आहे?
पाच जुलै रोजी जो आपलं आंदोलन आहे गिरगाववरून, सर्वप्रथम हिंदी सक्ती करणाऱ्यांच्या अंताची ती सुरुवात आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि ते एकत्र आले की जे हिंदी सक्ती करणार आहेत ते महाराष्ट्रातून हद्दपार होणार आहेत, त्याची ती सुरुवात आहे. आणि याची उत्कंठा तुम्ही बघाल, संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण मराठी लोक, मराठी जनता प्रतीक्षित आहेत, दोन बंधू एकत्र कधी येत आहेत. आणि मुळात जे सत्ताधारी आहेत त्यांना तेच नको आहे, ते त्याच्यातून कसे किडे करून ते दोघं विलुप्त कसे होईल याचेच बघतात. पण संपूर्ण मराठी जनता वाट बघते की दोन बंधू एकत्र कधी येईल आणि बंधू एकत्र आले, दोन्ही ठाकरे एकत्र आले की महाराष्ट्रात कशा पद्धतीने परिवर्तन घडेल ते आपण डोळ्यासमोर बघायलाच.
आज आपण या ठिकाणी जी आर ची होळी केली.
येस, नक्कीच. महाराष्ट्र सरकारने इतर कोणतेही विकास कामासंदर्भात जे जी आर असतात ते काढायला त्यांना वर्षानुवर्ष जातात, पण मराठी माणसाचा जी आर, मराठी हिंदी सक्तीचा जो जी आर आहे तो तत्काळरित्या काढून शिक्षण मंत्र्यांनी तो महाराष्ट्रभर फिरवला. आम्ही आज त्याच जी आर ची होळी संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव साहेबांच्या आदेशानुसार उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज हे महाराष्ट्रभर आंदोलन आम्ही करत आहोत. आणि हे फक्त ट्रेलर आहे, याचं पिक्चर तुम्हाला पाच जुलैला कळेल.
नक्कीच ताई, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचे या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही महिला म्हणून सहभागी झालात?
महिला म्हणून यासाठी आम्ही सामील झाले आहेत, कारण जर आज आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचं अंत बघता येणार नाही, कारण आमची जी पिढी आहे येणारी आहे ते जर मराठी विसरून हिंदीला करायला लागली तर आमची संस्कृती कुठे जाणार. म्हणून यासाठी आम्ही महिलांनी हे ठरवलं आहे की जे आज महाराष्ट्रात मराठी ही जी भाषा आहे ती जागृत राहावी आणि राहावी, म्हणून त्याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहे.
आपल्यासोबत काही अजून सामान्य नागरिक देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. दादा, काय सांगाल, काय मागणी आहे आपली?
नमस्कार, मी मूळचा रायगड जिल्ह्याचा आहे. त्याच्यामुळे महाराजांची जी काही हे होती, वचनं होती किंवा मराठी समाज किंवा आपला मराठा समाज जो काही असेल, मला एकच इथे सांगायचं आहे, मराठी भाषा आज जर महाराष्ट्रामध्ये टिकली नाही तर मराठी माणूस टिकणार नाही. आज आज तुमच्याकडे काय आहे, इथे येणारे प्रत्येक जण तुम्हाला भैया बोलतात.
नक्कीच बघ, आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत या ठिकाणी उमटत आहेत. आपल्यासोबत अजूनही नागरिक आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल, एकंदरीतच आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आपण जी आर ची देखील होळी केलेली आहे, काय सांगाल एक ज्येष्ठ नागरिक म्हणून?
प्रथम मी सांगतो, हा महाराष्ट्र हा मराठी लोकांचा आहे. आतापर्यंत सर्व हळूहळू हे गुजराती, मारवाडी हे सर्व आपल्या महाराष्ट्रात घुसत चाललेले आहे आणि मराठी लोकांची गळचोपी केलेली आहे आणि हे सहन करणार नाही. आतापर्यंत बाळासाहेबांचे शिवसैनिक स्वतःला म्हणून घेतात, आता कुठे बिळात जाऊन लपलेत. मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही काय एकत्र येत नाही? तर आम्हाला हेच सांगत आहे, हे फक्त नाटक आहे यांचं मतापूर मताच्या राजकारणासाठी. महानगरपालिका आता येत होतो, पण यांना इ- इशारा आहे का आतापर्यंत मुंबई एकशे सात जणांवर हुतात्मे देऊन घेतलेले आहे. या प- पुढे मराठी जर सक्ती केली तर या महाराष्ट्राला पळ- पळती भुई थोडी होईल.
नक्कीच काका, तुम्ही काय सांगाल?
साहेब, तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत, समजलं ना? आणि फडणवीस जो आहे ना, त्यांचं नाव काय आहे? फोडाफोडी. फडणवीस म्हणजे फोडाफोडी करण्याचं राजकारण त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी ते बरोबर साधलेलं. पण आता त्यांचा जे आहे गेम होता तो फसलेला आहे आणि पूर्ण पूर्ण ताकदीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या जी आर ला पेटवून काढणार आहे. हा हा सगळं षडयंत्र कशासाठी चाललेलं आहे? आता जे अं, म- महानगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे, ह्यांच्यामध्ये आम्हाला कशी मतं काढता येतील आणि आम्हाला कसं साधता येईल, हे फडणवीसांचा डाव होता आणि आता हा डाव आम्ही त्यांना हाणून पाडणार आहोत.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर तीव्र स्वरूपाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सर्व या ठिकाणच्या नागरिकांकडून आणि महिलांकडून या ठिकाणी देण्यात येते. दादा, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने आपण पाच तारखेला या ठिकाणाहून वसई विरार नालासोपारा परिसरातून या मोर्चासाठी जाणार आहे?
हा जो हिंदी सक्तीचा जो मुद्दा आहे, जो जो सरकारने घेतला आहे, तो फार चुकीचा आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे, मराठी माणसाची होती आणि मराठी माणसाची राहणार. आता जे शिंदे साहेब सांगतात की आम्ही हिंदू आहेत, आम्ही हिंदुत्व जपतो, पण त्याने आता सरकारमध्ये बाहेर पडून या मराठी लोकांसाठी भांडायला पाहिजे, मराठी भाषेत भांडायला पाहिजे. हिंदी सक्ती ही आलीच नाही पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठी चालणार आणि मराठीच चालणार.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ह्या ज्या आहेत शिवसेना युबीटी गटाकडून आजच्या आंदोलनातून दिसत आहेत. येत्या पाच जुलै रोजी पा- आपल्याला पाहावं लागणार आहे की वसई विरार नालासोपाऱ्यासह संबंध महाराष्ट्रामधून किती मोठा जमू जनसमुदाय मराठीचा विरोध, मराठी सक्तीचा विरोध करण्यासाठी येतो आणि हिंदी जो जी लादण्यात येत आहे त्यावरती निर्बंध येतो का, हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.